छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या सोलापूरकरांविरोधात साताऱ्यात भाजपचा संताप, तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्याविरोधात साताऱ्यात भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला असून सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्याबाहेर एकत्र येत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारींनी अपमान केला होता, त्याच पद्धतीने संघाशी संबंधित या व्यक्तीने महाराजांचा अवमान केला आहे. सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यांनाही आम्ही काळं फासून उत्तर देणार. आम्ही ठरवलं तर त्यांना रस्त्यावरही उतरू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष पंकज चव्हाण यांनी मांडली. सोलापूरकरांविरोधात साताऱ्यात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
गांभीर्याने लक्षात घ्या, कारण की कोणी असे भुरटे सुरटे उठून जर छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेप घेत असतील तर त्यांची लायकी नसताना त्यांना
हो हो हो. बहुतेक तिथं गुन्हा पण एक ऑलरेडी आता झाला वाटतं.
नाही,
नाही गुन्हा दाखल
आपण कसं करता माहिती का? एक इन्फॉर्मेशन देऊ येतं, आपला एक माणूस येतो, आमच्या भावाने इथे दुखवलंय साताऱ्यात आणि इथे गुन्हा दाखल करा. ते पुण्याला पाठवण्यापेक्षा तुम्ही इथे दाखल करा. मी आज समजा आज जर मी ते व्हिडिओ बघितला साताऱ्यात ना, तर इथे दाखल करा ना.
हे गुन्हा दाखल करा, हे सातारच्या लोकांच्या. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. महाराष्ट्रामध्ये अशा अनाजीपंथीच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं ठेचलं गेलं पाहिजे. आज हा राहुल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाही आहे. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन ठेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजे, खरोखर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्त्वाचं आहे की खरंच ह्या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे. कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले आहे साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.